नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय talathi bharti 2025. तलाठीमध्ये एक हाय स्कोरिंग विषय तुमचा असणार आहे, हक्काचे मार्क्स असणार आहे, ते म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता. यामधलं आजचं सेशन आपण अंकगणिताचं बघणार आहोत आणि अंकगणितामध्ये गुणोत्तर प्रमाण जे आहे त्या टॉपिकवरचे आजचे प्रश्न आपल्याला बघायचे, जे की तुम्हाला परीक्षेला विचारले जातात. सुरुवात करूया. या ठिकाणी सेशन तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे, शेवटपर्यंत बघा, सगळे प्रश्न सोडवा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. 40 मिलीग्रॅमचे 5 ग्रॅमचे गुणोत्तर किती, असा प्रश्न सोडवताना आहे ना सगळ्यात महत्त्वाचं एककांकडे लक्ष द्या. एककांचं रूपांतरण तुम्हाला जमलं तरच हा प्रश्न बरोबर येणार आहे. 1 ग्रॅम बरोबर किती मिलीग्रॅम हे तुम्हाला कळायला पाहिजे. बघा आता तुम्हाला इथे 5 ग्रॅम दिले, 5 ग्रॅम. बघा आता 5 ग्रॅम, आता 1 ग्रॅम हा 1000 मिलीग्रॅमचा बनतो, मग 5 ग्रॅम बरोबर 1000 हे गुणिले 1000 असं होईल ते, म्हणजे 5000 मिलीग्रॅम. 5000 मिलीग्रॅमचं गुणोत्तर 40 मिलीग्रॅमशी तुम्हाला विचारलेलं आहे, म्हणजे 40 5000. आता मग या ठिकाणी जर बघितलं, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, 4 1 4, 4 1 4, 4 2 8, खाली 10 उरला आहे, 4 5 20, खाली 2 उरले, 4 5 20, म्हणजे एकास 125 असं तुमचं गुणोत्तर या ठिकाणी जमत आहे आणि ऑप्शनमध्ये आहे. सगळ्यात महत्त्वाचं या प्रश्नातून आम्ही काय शिकलो, एककांचं रूपांतरण आम्हाला जमलं पाहिजे. ते नाही जमलं ना तर उत्तर चुकलं 100%. पुढे जातोय मी. एक खुर्ची आहे आणि एक टेबल आहे, यांचं किमतीचं गुणोत्तर तुम्हाला विचारलंय. बघा टेबल आणि खुर्ची यांच्या किमतीचं गुणोत्तर तुम्हाला विचारलंय आणि तुम्हाला हे दिलंय ते 5:7 दिलंय आणि एका खुर्चीची किंमत सांगितली 225, तर 3 टेबलांची किंमत किती? हा प्रश्न खूप सोपा आहे, तुम्ही तोंडी काढू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला काय म्हणताय, एका खुर्चीची किंमत बरोबर 5, बघा एका टेबलाची किंमत बरोबर 7, गुणोत्तर 5:7 झालं. आता तुम्हाला एका खुर्चीची दिली ना ऑलरेडी, काय दिली आहे 225, मग 225 हा तिरपा गुणाकार करून घ्यावा लागेल तुम्हाला, 225 गुणिले 7 भागिले 5, बस तुमचं उत्तर जे येतंय ना ते त्या ठिकाणी तुमची एका खुर्चीची किंमत निघेल, एका टेबलाची किंमत निघेल आणि मग 3 टेबलाची किंमत काढता येईल. 5 ने या ठिकाणी भाग देऊ आपण, 5 चौक 20, 5 5 25, म्हणजे 45 गुणिले 7, 7 5 35, हातच्याला 3, 7 चौक 28 आणि 3 31. 315 एका टेबलाची किंमत तुमची निघाली. बघा एका टेबलाची तुम्हाला विचारले 3 टेबल, 300 त्रिक 900 आणि 15 त्रिक 45. तुमचं ऑप्शन आहे ना 945 हे ऑप्शन तुमच्या समोर आहे. सोपा प्रश्न आहे, तिरपा गुणाकार करायचा आहे, विषय सॉल्व्ह करायचा आहे, कोणतंही सूत्र लक्षात ठेवायचं नाहीये या ठिकाणी. Abhyas Katta ॲपवर आपण ही तयारी करतोय आणि तुमची सगळी तयारी या ठिकाणी मी करून घेणार आहे. दोन संख्यांचे गुणोत्तर 3:4 आहे. आधी ना प्रश्न नीट वाचायला शिका बस. दोन्ही संख्यामध्ये 8 मिळवला तर त्याचे गुणोत्तर ही 4:5 होते. तर त्या दोन संख्या कोणत्या? बघा आता तुम्हाला जसं दिलंय का तसं करायचं. तुम्हाला दोन संख्यांचं गुणोत्तर 3:4 दिले बघा, 3:4 असं गुणोत्तर आहे, 3:4 असं लिहून घेतलं आम्ही. आणि हे काय म्हणताय, त्या दोन संख्या आम्ही मानणार समजा 3x आणि 4x, आणि त्याच्यामध्ये काय म्हणताय 8 मिक्स केलं बघा, +8 +8, इकडे +8 इकडे +8, तर ते गुणोत्तर होईल 4:5 असं यांचं म्हणणं आहे. तर त्या दोन संख्या कोणत्या? सरळ इथे तेच करायचं, वरती जे केलं तेच इथे करायचं, तिरपा गुणाकार करायचा. म्हणजे 3x अधिक 8ला आम्ही 5ने गुणणार आणि 4x अधिक 8ला आम्ही 4ने गुणणार. काय होणार हो? 3 5 15, 15x अधिक 8 45 बरोबर 4 चौक 16, 16x अधिक 8 चौक 32 झालं. बस एवढं जमलं की झालं. मग काय, आम्ही 16तून 15x तिकडे घेऊन घेतलं समजा, 16 वजा 15x किती झाला आमचा x झाला बरोबर. इथे 40 वजा 32 करून घेतला, आमचा 8 आला. x बरोबर आमचा 8 आलाय. आता आम्हाला काढायचं काय, त्या दोन्ही संख्या. x बरोबर आमचा 8 आलाय, आम्हाला दोन्ही संख्या काढायचं आहे. पहिली संख्या आम्ही म्हटलं 3x, x बरोबर 8 आहे, 8 त्रिक 24, पहिली संख्या झाली 24, आणि 4x 8 चौक 32, दुसरी संख्या झाली 32. 24 आणि 32 दोन्ही संख्या आमच्याकडे आहेत ऑप्शनमध्ये, म्हणजे आमचं उत्तर बरोबर आलंय. चलो आगे बढ़ते. एका भांड्यामध्ये दूध आणि पाणी यांचं गुणोत्तर 5:7 आहे. बघा हे दूध आणि पाण्यावरचे प्रश्न तुम्हाला दिसतील, वेगवेगळ्या परीक्षांमध्ये येतात. त्यामध्ये 3 लिटर दूध टाकलं, बघा दुधातून पाण्याचं गुणोत्तर दिलंय, 3 लिटर दूध टाकलं, 3 लिटर पाणी काढून घेतलं, तर नवीन गुणोत्तर हे 4:5 येतं. तर त्या भांड्यात किती दूध आहे, फक्त आधी मांडणी करा, तुमचं उत्तरच आलं. तुम्हाला जे दिलंय ते मांडा. बघा 5/7, 5:7 गुणोत्तर तुम्हाला माहित नाही काय आहे, तुम्ही 5x म्हणणार आणि 7x म्हणणार, एवढं करून घ्या. तुम्हाला म्हटलं 3 लिटर दूध टाकलं म्हणजे बघा 5x मध्ये दुधाचं प्रमाण काय 5, 5x मध्ये 3 लिटर दूध टाकलं, 7x मधून 3 लिटर मायनस केलं आणि आता गुणोत्तर किती होतंय 4:5 होतंय. झालं ना, आलं उत्तर तुमचं. इतकं ज्यांना जमलं का त्यांचं उत्तर झालं. बघा एवढी मांडणी ज्यांना जमली. नंतर आपलं काय करायचं, तिरपा गुणाकार करायचा.
तिरपा गुणाकार बघा, या खालच्या 5 या 5 एक्स अधिक 3ला गुणायचं आहे आणि या 4ने इकडे गुणायचं आहे. 5 5 25, 25 एक्स अधिक 5 त्रिक 15 बरोबर 7 चौक 28 एक्स अधिक 4 त्रिक हे वजा 4 त्रिक 12. बस झालं. कॅल्क्युलेशनचा विषय, याच्यात काहीही अवघड नाही आहे. तुमचं काय होणार आहे, 28 एक्समधून 25 एक्स जर मायनस केला तर काय येणार आहे तुमचं या ठिकाणी 3 एक्स येणार आहे. आणि इकडे 15मधून 12 तुम्ही त्या ठिकाणी काय करणार आहे, मायनस होणार का प्लस होणार? बघा इथे प्लस आहे, इथे मायनस आहे, अधिक वजा काय होणार? इंटरेस्टिंग आहे. तुमचा इथे -12 तुम्ही केलं होतं, तुम्हाला ते -12ला इकडे घेऊन घ्यायचे, 15कडे घेऊन घ्यायचे, +12 होईल तुमचा. लक्षात ठेवा, +12 होईल, म्हणजे 15 + 12 27 येईल. 3x बरोबर या ठिकाणी 27 येईल. इथे एक गोंधळ करू नका. एक्स बरोबर काय, 27 भागिले 3, 3 9 27. तुमचं एक्स बरोबर 9 येतं. तुम्हाला काय विचारलं, भांड्यात दूध किती लिटर आहे? दुधाचं काय होतं, दूध म्हणजे 5x, म्हणजे 5 गुणिले 9, 9 5 45 लिटर दूध. तुमचं उत्तर या ठिकाणी येणार आहे. आपण पुढे जाऊया. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क, फास्ट ट्रॅक बॅच Abhyas Katta ॲप्लिकेशनवर आहे. IBPS पॅटर्ननुसार या ठिकाणी बॅच आहे. तुम्ही या बॅचला जॉईन होऊ शकता. तुम्हाला नोट्स भेटतील, टेस्ट पेपर भेटेल. शेवटच्या टप्प्यामध्ये रिव्हिजन सेशन तुम्हाला या ठिकाणी आपण अपलोड करतोय. पशुधन पर्यवेक्षक, GMC भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, सगळ्या परीक्षांची तयारी या ठिकाणी तुम्हाला करता येईल. ASB बरोबर 3 4 आणि BC बरोबर 5 6, तर AC बरोबर किती? एक शॉर्टकट याचं मी सांगणार आहे तुम्हाला. शॉर्टकट सांगणार आहे की हा प्रश्न सोडवायचा कसा. तुम्हाला मांडणी काय करायची माहिती का, की ए गुणोत्तर बी, त्याच्या खाली लिहून घ्यायचं बी गुणोत्तर सी, आणि बस ए आणि बीचा गुणाकार करायचा, बी आणि सीचा गुणाकार करायचा, बस झालं तुमचं उत्तर झालं. म्हणजे बघा 3 4 असं आम्ही लिहून घेतलं आणि खाली 5 6 असं आम्ही लिहून घेतलं. सरळ सरळ गुणाकार करा, 3 5 15 आणि इकडे 4 6 6 चौक 24 झालं. आणि याला या वरच्या संख्येने भागायचं, या वरच्या पहिल्या संख्येने 3 भागायचं, 15 त्रिक म्हणजे 3 आणि इकडे 3 भागलं म्हणजे तुमचं जर बघितलं इथे 3 5 15 येईल आणि 3 8 24 येईल, 5 60 हे तुमचं उत्तर येणार आहे. शॉर्टकट हा 5 60 इथे ऑप्शनमध्ये 82 झालं होतं, 5 60 आहे, एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. पूर्वपद आणि उत्तरपद दोन गोष्टी आहे. पहिलं पद जे असतं ना ते पूर्वपद असतं, नंतरचं पद उत्तरपद असतं. गुणोत्तर प्रमाणमधले एक ते लहानसा शब्द लक्षात असू द्या. पुढे आपण जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
बघा आता इथे तसंच आहे, पण थोडं प्रश्नात कसा बदल होतो तो बघावा लागेल. एच बी बरोबर 2:3, बी सी बरोबर 5:4, सी डी बरोबर 4:1, तर एस डी बरोबर किती? हा प्रश्न सोडवायचा कसा ते टेक्निक सांगतोय तुम्हाला. काय दिलंय? एस बी बरोबर बी सी गुणिले घ्या, बी सी गुणिले सी डी बरोबर ए डी येतो. कसा येतो बघा, हा बी बी कट झाला, हा सी सी कट झाला, ए आणि डी राहणार आहे, तो ए डी येणार, ए डी येणार. मग कसं सोडवणार तुम्ही? बघा 2:3 दिलंय ते आम्ही लिहून घेतलं, 2:3 गुणिले पुढे काय दिलंय 5:4 दिलंय ते आम्ही केलं 5:4 गुणिले 4:1 केलं, 4:1 आणि करा कॅल्क्युलेशन, करा कॅल्क्युलेशन. काय होतं बघा, हा 4 कट झाला, हा 4 कट झाला, वरती राहिलं 5 दुनी 10 आणि खाली 3 1 3, 10चे 3 तुमचं उत्तर येते, 10 3 हे तुमचं उत्तर येतं या ठिकाणी, सरळ सरळ उत्तर 10 3. बघा असे 3 संख्या जर दिली असतील किंवा 3 गुणोत्तर दिले असतील तर काय करायचंय, बस जे दिलंय तिघांचा गुणाकार तिरपा गुणाकार करून घ्या, जे रेशो येईल जे गुणोत्तर येईल ते तुमचं उत्तर आहे. पुढे जातोय आपण, 5 8 15चे चतुर्थ प्रमाणपत्र काढायचंही शॉर्टकट आहे. तुम्हाला संख्या कोणत्या दिला एकदा तुम्हाला कळालं चतुर्थ प्रमाणपत्र कसं काढायचं तर तुमचं उत्तर येणार आहे. आता हे चतुर्थ प्रमाणपत्रामध्ये काय करायचं माहिती का, ही पहिली संख्या आणि ही शेवटची संख्या यांचा करायचा गुणाकार आणि त्याला भागायचं पहिल्या संख्येने, आलं तुमचं उत्तर. काय चतुर्थ प्रमाणपत्र काढायचं आहे तुम्हाला. आता पहिली संख्या कोणती हो, 5, शेवटची संख्या किती आहे 15, भागायचं आहे पहिल्या संख्येने म्हणजे 5ने, उत्तर काय येते तुमचं बघा, नाही सॉरी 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 माफी असावी, शेवटच्या दोन संख्यांचा गुणाकार या ठिकाणी आहे. चतुर्थ प्रमाणपत्र शेवटच्या दोन संख्या, शेवटच्या दोन संख्यांचा गुणाकार या ठिकाणी आहे. म्हणजे बघा 8 आणि 15, 8 गुणिले 15 आणि त्याला पहिल्या संख्येने भागायचं, आलं तुमचं 5 त्रिक 15, 8 त्रिक 24, उत्तरच आलं. शेवटच्या दोन संख्येला शेवटच्या दोन संख्येच्या गुणाकाराला पहिल्या संख्येने भागलं की उत्तर चतुर्थ प्रमाणपद असं येतं. पुढे जातोय मी, प्रश्न पुढचा आहे 16 आणि 36चं तृतीय प्रमाणपद काढा म्हटलंय. बघा तृतीय प्रमाणपद काढा 16 आणि 36चं कसं काढायचं. ही जी दुसरी संख्या आहे ना, या दुसऱ्या संख्येचा वर्ग भागिले पहिली संख्या करायचं, किंवा दुसरी संख्येचा वर्ग म्हणजे काय हो, 36 आहे ना, 36 गुणिले 36 होणार ना, आणि भागिले पहिली संख्या, आलं तुमचं उत्तर.
मग द्या याला भाग, तुम्ही 4ने भाग जाऊ शकतो, 4 चौक 16, 4 9 36, पुन्हा इकडे 4 1 4, 4 9 36, म्हणजे 9 9 किती झाले 81. ऑप्शनमध्ये आहे नाही, 81 उत्तर पाहिजे होतं, यापैकी नाही असं ऑप्शन आहे ना आपल्यासमोर. येस, मग तसं उत्तर आम्हाला द्यावं लागेल, यापैकी नाही. असं नसतं की ऑप्शनमध्ये तसं ऑप्शन आहे यापैकी नाही, म्हणजे तसंही उत्तर येऊ शकतं. 32 आणि 8चं मध्यम प्रमाणपद भूमितीमध्ये तुम्हाला विचारलं, कसं काढायचं हो? भूमितीमध्ये कसा काढायचा? सोपं सांगतोय, वर्गमुळात घ्यावं लागेल दोन्ही संख्या. 32 गुणिले 8 आणि नंतर बाहेर काढावं लागतं याला. झालं, आलं उत्तर तुमचं. आता याला वर्गमुळाच्या बाहेर काढायचं म्हणजे आम्हाला काहीतरी टेक्निक वापरावं लागेल. मग कसं होऊ शकतं? 32 गुणिले 8, या 32 गुणिले 8चं जर थोडी फोड केली आम्ही तर 16 दुनी 32, 16 गुणिले 2 गुणिले 8 असं होऊ शकतं. आता याला आम्हाला वर्गमुळाच्या बाहेर काढायचं म्हणजे इथे 2 गुणिले 8 किती झालं, 16 झाला. म्हणजे हा पहिला 16 घेतला आणि तिकडे 2 गुणिले 8चा 16 घेतला आणि चला याला बाहेर काढायचं. आता 16 गुणिले 16 वर्गमुळात हे बाहेर काढलं तर एक सिंगल 16 येऊन जाईल ना तो. 16 हे उत्तर या ठिकाणी येणार आहे. काढलं काय टेक्निक नाही याच्यात, तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला मॅक्झिमम प्रश्न सोडवायचे, तुमचं काम सोपं होणार आहे, आपोआप तुमची उत्तर येत जातील. याला ऑप्शन एकच आहे, सराव सराव सराव. बघा 0.75 बरोबर एक्स, 0.75ला एक्स असं प्रमाण आहे तर 5 60 असं प्रमाण पुढे दिलंय. एक्सची किंमत काढा, सोपं आहे, तिरपा गुणाकार आहे, काहीच करायचं नाही. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. तुम्हाला करावं काय लागतं याच्यात ते सांगतो. मधल्या पदांचा गुणाकार आणि शेवटच्या पदांचा गुणाकार. मधले पद कोणते बघा, मधलं पद एक्स, एक्स गुणिले 5 बरोबर 0.75 गुणिले 8 आलं तुमचं उत्तर. मग कसं करणार याचं, हे बरोबर आहे म्हणजे तुम्हाला हा जो एक्स काढायचा आहे हा 5 घेऊन टाका इकडे भागाकारामध्ये, 5 भागाकारात घेऊन टाका. आता कसं काढणार तुम्ही, हे 2 दशांश नंतर 75 आहे, ते 2 दशांश जर आम्हाला काढून टाकायचं असेल तर इकडे 5च्या वर आम्ही 2 शून्य घेऊन टाकणार खाली, म्हणजे वरती 75 गुणिले 8 भागिले खाली हे 500. मग आता बघू आपण 75 आणि 50, 50 हे 25 दोन्ही 50, पुढे 0, 25 त्रिक 75. आता इथे 8ला भाग जातो, 4 दुनी 8 आणि 4 25. आता वरती 3 दोन्ही 6 आणि खाली 5 5, 6 छेद 5 कसं होईल हो? 5ने भागीला आम्ही 5 1 5, आजकाल किती उरले 10, 1 पॉईंट घेतल्यावर 5 दुनी 10 म्हणजे 1.2 होतोय. आणि पुन्हा पुढे 5 दुनी 10 तुमचा होतोय, 5 1 5, 5 दुनी 10, 1.20 तुमचं उत्तर आलं पाहिजे या ठिकाणी. सरळ आहे, 1.20 तुमचं उत्तर आलं पाहिजे आणि यस येतंय. काय अशा ठिकाणी मधल्या पदांचा गुणाकार बरोबर शेवटच्या पदांचा गुणाकार, बस तुमचं उत्तर येतं. मधल्या पदांचा गुणाकार बरोबर शेवटच्या पदांचा गुणाकार, आणि पुढचं कॅल्क्युलेशन आपल्याला माहिती आहे. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न आहे 280चे 2:3 प्रमाणात विभाजन केलं तर लहान संख्या काय येईल? किती सोपं आहे, याच्यापेक्षा सोपं काहीच नाही आहे. तुम्हाला लहान संख्या विचारली, आता याच्यामध्ये लहान संख्या किती, 2 की 3? हो, लहान संख्या 2 आहे आणि तुम्हाला 2:3 प्रमाण दिलंय म्हणजे 2 अधिक 3 गुणिले संख्या कोणती आहे 280. झालं, आलं उत्तर. असंच लिहायचं. तुम्हाला ती संख्या विचारली, इथे जर मोठी विचारली असती वरती तुम्ही 3 घेतला असता, लहान विचारली वरती 2 घेतला. 2 अधिक 3 किती झालं होय, हे झाले 5. मग द्या 5ने भाग, 5 1 5, 5 5 25, खाली उरले 3, 5 सक 30, 56 गुणिले 2, 56 गुणिले 2 किती होतात 112. उत्तर रेडी तुमचं. किती सोपं आहे, पण सराव पाहिजे ना. आपण सोडवूनच बघितलं नाही तर येईल कसं उत्तर. 40,000 रुपये आहे, ABCD 4 मित्रांमध्ये वाटले, 7 1 5 3 या प्रमाणात. ते इथे रेशो विसरले चिन्ह, 5 3 म्हणावं लागेल. तर सीच्या वाट्याला किती येईल? इथे तेच जे मागं केलं बघा, सीचा वाटा किती आहे 3 नंबरचा 5, सी 3 नंबरला आहे ना 5, सीचा वाटावरती लिहून घ्या ना आणि करा सगळ्यांची बेरीज. 7 आणि 1 8, 8 आणि 5 13, 13 आणि 3 16 झालं. त्याच्या खाली ती बेरीज लिहून घ्या 16 आणि गुणिले ती संख्या 40,000. आलं उत्तर तुमचं, उत्तर आलं. कसं येतं उत्तर? येतं उत्तर, काढा उत्तर. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, चला आपण म्हटलो 4 चौक 16, 4 1 4, म्हणजे इकडे 10,000 झाली. आता इथे 4 1 4, 25 चौक 100, म्हणजे 2500 झालं. आणि 2500 5, 25 5 125, 25 5 125 वाला एकच ऑप्शन आहे, 125 वाला 12,500. 12चं उत्तर 3 आलं पाहिजे. पुढे जातोय. जर 2x बरोबर 3y बरोबर 4z तर XYZ बरोबर किती? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी एक सोपा टेक्निक सांगतो. इथे तुम्हाला काढावा लागतो मसावी काढता आला पाहिजे या ठिकाणी. बस मसावी काढलं उत्तरच आलं तुमचं. कसं उत्तर येतं तेही सांगतो मी तुम्हाला. 2x 3y 4z, बघा हे 2 3 4 याचा मसावी काढून घ्या. कसा आहे तो मसावी बघा. मसावी म्हणजे महत्तम तुम्हाला काढायचे. 2ने भाग दिला, बे एक बे, 3 3, बे 2 4. आता भाग किती जातोय, जातच नाही. बे त्रिक 6 6 2 12. मसावी किती येतोय माहिती का? 12 झालं. मग तुम्हाला करायचं काय, हा जो 2x आहे का, 1/2 गुणिले 12. बघा पुढे 1/3, हा 3 वाय ना, 1/3 गुणिले 12 आणि पुढे 1/4 गुणिले 12.
रेशो आला तुमचा, संपला ना विषय. म्हणजे बघा, बे एक बे, बे सक 12, 3 एक 3, 3 चौक 12, 4 एक 4, 4 त्रिक 12, म्हणजे 6 4 3. ऑप्शन आहे का हो? आहे आहे आहे. बघा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं असं हे सगळं आहे. सरळ सरळ तुमचा जो मसावी येतोय का त्याला या संख्येने भाग देत चालायचा. हे 2ने आधी भाग देऊन घेतला, नंतर 3ने भाग दिल्यानंतर 4ने दिला, उत्तर तुमचं आलंय. असा प्रश्न आला की असा सोडवायचा, उत्तर चुकणारच नाही. दोन संख्यांची बेरीज 216 आहे, वजाबाकी 36 आहे, तर त्या संख्यांचं गुणोत्तर किती, कसं काढायचं? तुम्हाला हे काय म्हणते बघा, एक संख्या x आहे, दुसरी वाय, एक्स अधिक वाय बरोबर एक्स वजा वाय, गुणोत्तर काढायचंय. दोन संख्यांची बेरीज 216 आहे, पहिली संख्या आणि दुसरी संख्या, आणि वजाबाकी 36 बघा, पहिली संख्या आपण म्हणतोय समजा 216 अधिक 36, ओके बरोबर 216 वजा 36 आलं उत्तर तुमचं. 216 तुम्हाला दिली आहे, बेरीज दिली आहे, वजाबाकी दिली, दोन ठिकाणी सेम संख्या वापरा ना, एक्स आणि वाय केलंय आपण. ही बेरीज किती होती 216, 16 अधिक 36, 6 2 12, हातच्याला 1, 3 1 4 1 5 आणि तो 2, ही बेरीज आली 252. पुढे काय आलं, वजाबाकी 216 मधून 36 गेले, वरचे 36 आणि तिकडचे 20, हे 16 वरचे आणि तिकडचे 20, 180, 252 180 करा, कितीने भाग जातो बघा. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. हा दोनने देऊन पहा ना, बे एक बे, बे दोन्ही 4, बे सक 12, बे नऊ 18, 126 90 आहे, मग 18 पंचे 90, 18 7 126, 18 पंचे 90 झालं, 18 7 126 झालं, 7 5, 18चा पाढा यायला पाहिजे. पुढे जातोय आपण. 30 लिटर मिश्रण आहे, दुधाचं आणि पाण्याचं प्रमाण 2:1 आहे, त्यात किती लिटर पाणी टाकले, किती पाणी टाकल्यानंतर दूध आणि पाण्याचं गुणोत्तर 1:2 होईल? 30 लिटर मिश्रणामध्ये म्हणतोय आपण, प्रश्न भारी आहे. तुम्हाला विचारलं की 30 लिटर मिश्रण आहे, बघा 30 लिटर दिलंय तुम्हाला, दुधाचं प्रमाण, मिश्रणातलं दुधाचं प्रमाण या ठिकाणी काढायचं आहे. आधी दुधाचं प्रमाण काढू आपण. 30 लिटर मिश्रणामध्ये दूध आणि पाण्याचं गुणोत्तर 2:1 आहे. आता जर आपल्याला दुधाचं प्रमाण आधी काढायचं असेल तर तुम्हाला हा 2 घ्यावा लागेल ना, आधी दूध काढायचं ना, म्हणजे 30 गुणिले 2 आणि मग ते 2 आणि 1 दोघांची बेरीज ती 3, म्हणजे दुधाचं प्रमाण तुमचं येईल बे 15 30, 15 दोन्ही नाही सॉरी, इथे खाली 3 येईल, 3 अधिक 2 अधिक 1 3, ती बेरीज खाली येईल, आपण ती मागेही गेली. 3 10 30 आणि 10 2 20, म्हणजे दूध 20 लिटर या ठिकाणी. दूध किती? 20 लिटर. आता तुम्हाला एकूण किती मिश्रण होतं? 30. दूध 20 म्हणजे पाणी किती आहे? पाणी 10 लिटर आहे. झालं तुमचं दूध 20 लिटर झालं, पाणी 10 लिटर झालं. तुम्हाला काय विचारलं? जुन्या मिश्रणामध्ये पाणी टाकायचंय, प्रमाण किती होईल? फक्त पाणी टाकायचं बरं का, प्रमाण होईल 1:2. आता बघा, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे, तुम्हाला पाणी टाकल्यानंतर विचारलंय, पाणी या ठिकाणी ऑलरेडी पहिल्या दुधामध्ये 10 आहे. आता तुम्हाला पाणी, दूध आणि पाण्याचं गुणोत्तर विचारलेलं आहे, ती 1:2 या ठिकाणी नव्यानं होत आहे. आता तुम्हाला दुधाचं गुणोत्तर किती हो? ऑलरेडी दूध किती आहे? 20 लिटर. तुम्हाला पाणी किती आहे? 10 लिटर. आता पाणी किती टाकलं म्हणजे तुमचं गुणोत्तर 1:2 होईल असं तुम्हाला विचारलंय. बघा, हे अशा पद्धतीने मांडणी होऊन जाईल. दूध माहीत तुम्हाला 20 लिटर आहे, पाणी माहीत तुम्हाला 10 लिटर आहे, पण पाण्यामध्ये किती टाकलं म्हणजे 1:2 होईल? झालं, आलं उत्तर तुमचं. तिरपा गुणाकार करायचा आहे, हा तिरपा गुणाकार आणि हा तिरपा गुणाकार. 10 एक्स अधिक 40 होऊन जाईल, 20 दोन्ही 40, 10 एक्स अधिक 40 होईल, 10 एक्स अधिक 40 म्हणजेच सॉरी 10 अधिक एक्स बरोबर 40, एक्स बरोबर 40 वजा 10, एक्स बरोबर 30, एक्स बरोबर 30 तुम्हाला विचारेल हे किती पाणी टाकावं लागेल, तर 30 लिटर पाणी टाकावं लागेल. उत्तर तुमचं 30 लिटर या ठिकाणी आलं पाहिजे. कळालं आहे का बघा, सोपा प्रश्न आहे. पहिलं तुम्हाला दुधाचं आणि पाण्याचं प्रमाण, आधी दूध किती आणि पाणी किती ते काढून घ्यावं लागेल. आता तोंडी उत्तर जमतं राव, 30 लिटर मिश्रण आहे. आता याला खरं म्हणजे खरं सांगतो, इथे तुम्हाला अर्ध्या गोष्टी तर तुमचं गणित एवढं चांगलं पाहिजे की आपोआपच आल्या पाहिजे. 30 लिटरमध्ये 2 भाग दूध आहे आणि 1 भाग काय पाणी आहे. सरळ तुम्हाला कळतं की 2 भाग दूध आहे म्हणजे 20 लिटर दूध आहे आणि 10 लिटर पाणी आहे. हे तर तुम्हाला कळालं, हे कळालं. आता किती पाणी टाकल्यावर दूध आणि पाण्याचं गुणोत्तर 1:2 होईल. आता दूध ऑलरेडी किती हो, 20 लिटर दूध आहे आणि पाणी 10 लिटर आहे, म्हणून हे दोनास 1 झालेलं आहे. आता तुम्हाला जर डबल करायचं असेल, तिकडे पाण्याचं प्रमाण डबल करायचं असेल तर तुम्ही काय करणार आहे, या ठिकाणी तुमच्याकडे दूध 20 लिटर आहे ऑलरेडी, पाणी किती करावं लागेल, 1:2 प्रमाण जेव्हा तुम्ही करतायत तेव्हा दूध 20 आहे, पाणी ऑलरेडी पाणी याच्यामध्ये 10 लिटर आहेच आहे. आता 20चं दुप्पट करावं लागेल ना, 40. पाणी ऑलरेडी 10 आहे, त्याच्यामध्ये किती कराल तुम्ही मिक्स, 30 कराल, म्हणजे ते 40 होईल. दुधाचे दुप्पट होण्यासाठी म्हणजे तोंडी याचं उत्तर येतं, तोंडीही येतं याचं उत्तर. सूत्र वगैरे वापरण्याची गरज अजिबात या ठिकाणी नाहीये, पण काही हरकत नाही, सूत्र आपण लक्षात ठेवले तर चांगली गोष्ट आहे. Abhyas Katta app आहे, डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी विविध बॅचेस आपण चालवतोय, मनपा भरती असेल, वनरक्षक भरती, मुख्य सेविका, सरळ सेवा, सगळ्या बॅचेस तुम्हाला या ठिकाणी जॉईन करता येईल. थांबूया, धन्यवाद.